So guys आता रेडी आहे, चाललोय आपण तिलशाला. गाईज हे बघा दोघांची भांडण झाली वाटते. लागली ना. श्री क्षेत्र नंदिकिशोर महादेव. गाईज वरतून दाखवतो तुम्हाला मासे किती आहेत ते आता असेल पाण्याचं. बाकी आता पाऊस तर बघू शकता तुम्ही, फुल पाऊस आलेला आहे तिकडनं. गाईज हे बघा मासे बघा किती मोठे आहेत. फुल पाऊस लागलेला आहे आता. समजून गाईज आता आम्ही निघालोय घरी जायला. एक गाडी आली, आमचा डिस्कशन चालू आहे, तर रिटर्न जाऊ आपण मामाकडे. काही स्पोर्ट्स करायला आले मला का तू थांब वस्तीला आज. हे बघा ही काही काम करत नाही. चार वाजता मला जेवण. परत आलो हे बघा, परत आलो गावामध्ये. हा ये आपण आलो.
मी सगळं घर साफ केलं, टेबल साफ केलं, फ्रीज.
बसले तू आज बाबा. गाईज केकची ऑर्डर द्यायची असेल तर हे बघा जेम्स गोली केक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. हे बघा चाय पासून सुरू केली. सो गाईज आता रेडी आहे, चाललोय आपण तिलशाला. चला बाकीचे बसल्यात गाडीत, मम्मी सोडून बाकी येतात. गाईज हे बघा दोघांची भांडण झाली वाटते. फार वाईट आहे यार. पाणी गाईज पोहोचलोय पुढे पुढे ते गाडी लागली ना. श्री क्षेत्र नंदिकिशोर महादेव मंदिर तिलसे. काही आता आम्ही निघालो इकडनं दर्शन घेऊन. तुम्ही बघितले असेल व्हिडिओ. नाही तिकडनं रस्ता नाही, तिकडनं जाऊ. इकडनं एक कोण क्रॉस करेल तिथं खड्डा मोठा पडलं बिडलं मासं खातील तुम्हाला. गाईज तुम्हाला दाखवत होतो त्या एरियामध्ये किती मासे मोठे मोठे आहेत. देव मासा काय बाबू बोलतात त्याला, देव मासात ना? हा देव मासा आहे, दाखवतो या. हे बघा गाईज वरतून दाखवतो तुम्हाला मासे किती आहेत ते. आता त्यांनी खाण्या टाकत लावले, म्हणजे ब्रेड का काहीतरी आणलंय त्यांनी टाकायला. हे बघा जवळून बघूया, जवळून. गाईज फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तिकडे काळोख केले पूर्ण. आणि हे बघा कीर्तिदीन छत्री पण हातात घेतली लगेच. फेक चला हे पाऊस याच्या अगोदर पटकन जाऊन येऊ.
मस्त गाडी
येतान भाई इकडे बघा कसं भारी, एकदम भारी व्ह्यू आहे. वातावरण थंड आहे एकदम थंडगार. चला आपली गाडी पण आली इकडनं, आली आली बघा. काही आम्ही आलो इकडे नदीमध्ये. ते बघा इकडनं डॅम वगैरे छोटा आहे आणि इकडे फुल फुल पाऊस असल्यावर काही सांगू शकत नाही. बाकी आता पाऊस तर बघू शकता तुम्ही, फुल पाऊस आलेला आहे तिकडनं. बाकी आपल्यावरती काही नाही सध्या, ढगाल्यात फक्त नावापुरती. येईल तेव्हा बघू, पलू आल्यावर. तर बाकीचे मागे येतात आपल्या.
जीव दिव.
आ जाओ आई, चलते हे चलो. फूक फूक फूक. गाईस मासे बघा. तुला नाही मासे ना. हा टाक.
इथेच बसून राहते, वर थोडी येतात, घाबरते कशाला?
<laughs> घाबरली अश्वी, घाबरली. टाक पटापट.
हे बघ कशी करतात, हे करता बघ.
कशाला टाकते?
कशाला?
तिला माशांनी. थांबाल.
पाऊस खूप आलेला आहे. छत्री आणली कोणली आणि घेऊन कोण गेला? पाऊस बघू शकता खूप आला इकडनं, या साईडनं या साईडला येत लागलाय. तर आता काही आपण पळूया पटकन गाडीमध्ये, नाहीतर जोराचा लागला तर इथेच राहायला लागेल. फुल पाऊस लागलेला आहे आता, समजून जा तुम्ही किती पाऊस लागलाय. हे बघा. ए आत्या सावकाश, नाही तर एक डोप्याची वाटी सटकली आहे, दुसरी पण सटकायची. आईची.
जायला आता अडकला आम्ही
हा ब्रिज खाली.
ब्रिजच्या आसऱ्याने आम्ही हा पावसाचा आनंद घेत आहोत.
हा खूप छान असा, खूप छान असा अशा छान प्रकारे जाऊ द्या. तर मित्रांनो हे बघा आता गेल्यात, बाबू गेलाय, भाऊ गेलाय आणि मामा आणि विदू. तर आलोय पप्पा आणि मी इथे. येत बाबू येतोय पुन्हा घ्यायला. हो पाऊस कमी झालाय तसा. चला थांबला नाही, पाऊस पडतोय थोडा थोडा. धावत निघाला लागल, भिजवल नाही तर. हे बघा कसा पाऊस लागला जोरात. तेवढा नाही पाऊस लागला.
हे बघा छत्री घेऊन. वाव गाईज, आता आम्ही पोहोचलोय मामाच्या गावी, रिटर्न आलोय रिटर्न. गाईज आम्ही पोहोचलोय घरी. काय बोलते गाईज? <laughs> लास्ट कॅमेरा चाललाय बघ बघी नाही चालवत तुला मी. चला गाईज आता घरी जाऊ, जेव जेवू जेवू आणि लगेच एक दीड वाजता निघू घरी. सो गाईज आता आम्ही निघालोय घरी जायला. एक गाडी येते मागे आणि या गाडीत जेवढे आलेले तेवढेच आहेत, बाकी बोजा विस्तारा सगळा उचलून निघाले घरी जायला. तो सो चला निघू आली.
बघितलं लगेच चाललं ना.
गाईज यांचा डिस्कशन चालू आहे का रिटर्न जाऊ आपण मामाकडे वस्तीला, पण आम्हाला नाही जायचं, मला आहे काम, खूप आहे काम. आता दोन दिवसामध्ये पोल्ट्री साफ करायला लागेल. पिल्लू येणार आहेत काहीतरी एकोणतीस तारखेला, सो करायला लागेल पटापट. आणि नाही बघा मम्मीला यायचं नाही, इच्छा नाही यांची. त्यानंतर आज राहू आपण, उद्या सकाळी जाऊ. काही स्पोर्ट्स करायला आले मला का तू थांब वस्तीला आज, मी काय थांबणार नाही, हम सुनने वाले नहीं है.
तुमची काय इच्छा आहे?
कुठं बस असेल ना
ए, नाही घेत तुला मी, नाही घेत, नाही. काही जिजामुळे हिजामुळे रिटर्न जायला लागले आम्हाला आता.
चापट मारीन.
चला का हिला खर्च देऊ आज, खर्च देऊ, फुल खर्च देऊ हिला.
कमवते कमवते
हा रिओ बिओ मला पैसे दे, ते ते नाट नको, ते तीन वडापाव घेतल्या आऊस, ते नको मला सांगू.
घेतला नाश्ता चार आणि भजी.
ही बघा ही काही काम करत नाही, काय नाही.
ईशानी ना मी दोघी घसली जेवल्यावर तवरी भांडी दोन झाल्या, आम्ही दोघी घसली.
दोन जाऊन चिकनला मसाला चोलून ये, चिकनला मसाला चोलीला जाऊन बसेल.
हलकटा तुम्ही बसून असते म्हातारी. मला खाली बसलो नाही, माझा पाय दुखतो.
काय नाही. ब- कसा बसवणे तुला?
माझी कुंडी तो त्याला पैशाची कुंडी होता.
गाईज आज हिनी बनवला का रिटर्न घरी रिटर्न फिरू. हिनी आज रिटर्न फिरवला आपल्याला वाड्यापासून.
नको, त्याने त्या दिवशी चिकन केलं ना, खोट दिलं माझी चिकन.
कोणी नाही कोड दिला.
यो यो तुझा बाप.
हा मग ते असं करतो चिकन पाणी पाणी तुम्ही मुद्दाम केला, तुला माहितीये म्हणे कसं तरी केला का उद्या मला सांगणार नाही.
मग सांग आता काय गरज सांग तुझ्या. आम्ही चाललो.
जा ना, तुला कोण चाललो म्हणजे जा तू.
हा
या चार वाजता मला जेवण झाला.
अरे गजड्या, मिनिट बेवून वाळून दिलं, तुझ्या बायकोने नेऊन दिलं.
काहीच
भांडी पण आम्ही दोघी घासली, ईशानी घासली, मी जमली.
काय बात मारते. लाशी दोन मांडी आली का नातला होती का झाली मी कसली आखे भाजी रेडी झाली का लास्टला जाऊन घाटा मारी सांगली मी नाही बनवली.
बापाशी सांग तुझे. आता जाणार खोलीत जाणार झोपतो करतो.
मग दोन दिवस त्यात गेले तुम्ही आता तेच का
लगेच निघा, सहा वाजता तर जावा.
आज मी उलट्या हाताला मारेल तुझ्या माकडा. दोन दिवस तेच केलं तुला का हलकट तुझं.
अरे तो आ- आवरे लगेच तुम्ही तोंडीकडे केला म्हणजे समजून जा मी त्याच केला. हा ना.
फोन ठेवला बाहेर उर्वी.
परत आलोय बघा, परत आलो गावामध्ये.
तुझा मित्र गेला. हे मग तुझी मैत्रीण गेली.
हम्म जा मैत्रिणीशी बोल माझे तो.
तुझा मित्र होता तो.
गाव जाम आवडला हो पुन्हा आलो.
गप. हा, खूप गाव आवडला आम्हाला. आम्ही पुन्हा एकदा आलो.
त्याच्यापेक्षा कपडे धुवायचे होते ते.
त्याच्यात आत्यालाच पूर्ण काम लावतोय. हा घे काम, घे कपडे घे,
ए बालदी.
बाटला राहू देस. हा घे, उचल सगळा. नाही उचल, नाही फिरवले तुम्ही ना, तुमचा तुम्ही घ्या आज.
अरे वाला
जा जा. हा ई नाही ई करतो तू थांब, तुम्हाला कसा वाटते दाखवतो आज.
तुझ्या मम्मीला बर्थडे करायचा होता मला.
कोण नाही बड्डे बिड्डे, कोण केक आणते बघतो आज मी.
आम्ही सामान
अॅनिव्हर्सरी पोस्टपॉन्ड.
आज तुझी भॉस फोन.
बारा दिवस करायला लागते. डबल आलो
बहिणी सगळं घर साफ केला, टेबल साफ केला, फ्रीज साफ केला, गेली पाहुणी.
हो, डबल आली, डबल आली.
परत आली.
हेच काम करतात बघा, ही बघा काय नाही बसले.
आमच्याकडे केक आहे, केक खायला या.
ही कुठे गेली? तुला नाही दाखवतच नाही मी तुला, मी डायरेक्ट कट करीन, तुला दाखवायला लागलो का. मम्मी आता कुठे गेली?
आता ती बघ मॅक्सी.
ती बघा, बोललो ना काही, ही काही काम करणार नाही.
गॅस विजल नाही. हे नालायका निघून आलो काम करून बाहेर.
हो झाला, म्हणजे हातपाय धावला म्हणजे काम झाला तुझा.
मग वेड्या
अरे गगऱ्यान
अरे बस आत्या.
मच्छी साफ केली नालायक.
ही बघा, ही किती काम करते बघा. हे काय आहे?
केक केक रवा केक.
ही बघा, इथं तर आलोय आम्ही टाकीवर. इकडे काहीतरी, हा टाकीच आहे. हे बघा, पचका झाल्यावरती त्याला रस्ताच नाही. त्यांनी सीडी काढलेली आहे त्यांनी. चला पुन्हा खाली आणि निघू तिकडे त्या रस्त्यात. असं जस्ट फॉर वेस्ट. तो काय मॅक्स येतो इकडे म्हणून ते दांडूक घेऊन आले त्याला मारायला.
कोंबड्याला कोंबड्याला का
हे कोणाला मारणार आहे तू अश्वी? कोण कोंबू? कोकुला नको, आज उपास आहे.
मॅक्स मॅक्स कुठं मॅक्स.
अॅनिव्हर्सरीचा केक बघा किती छान पद्धतीने बनवत आलाय. ओ वाव, हे का टाकलाय? आली मिरी का?
जेम्स गोले आहेत त्या. सांग, जेम्स आहेत, काजू बदाम आहेत.
जेम्स गोलेंचा कलर निघलं असं टाकताना कुठे जेम्स गोले?
<laughs>
या काय साखरेचा पाणी का?
मग हो, शुगर सिरप.
अरे बापरे, किती शुद्ध बोलते बघ. हे शोभत नाही का तुला? छान पद्धतीने विदिशा मुकादम आहे का कसं? वाव, तुला तोंडात नाही घेणार मी.
काय नाही गाईज, आज हा तर हा केक पण आपण प्रेम सवून करू. काय
खादू खादू.
ते बघ तुझे दात कसे झाले आहेत, बापरे.
तेवढंच मोठं
मधीन टाकलास साईडला कॉर्नर कॉर्नर.
या काय रवा का?
रवा केक आहे तो, पौष्टिक पौष्टिक रवा केक.
याच्या याच्या टाक ना, काय बोलता, क्रीम बनव ना
आम्ही सिरप आणले, चॉकलेट सिरप.
त्या.
थंडी लागते.
बाबा बसले तू आज बाबा काय त्याला लागले?
नालायका झाला ना. हा जरा असू दे करा.
हे काय पापलेट ना? हे काय कावलेट आहे का?
नाही ते आठ. हा पापलेट.
पापलेट हा.
ही मंडी.
शाबाश, अशी कामा करत जा, काय वाटत नाही. आता पहिला वारा म्हटला असेल जरा.
ये आता केक, ये केक इथे आता तुला.
काय नाही बाई, ये तो इकडे बस, चल आमच्या जोरला जरा. काय नाही सांगा मला. गाईज केकची ऑर्डर द्यायची असेल तर हे बघा, जेम्स गोली केक. तार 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 आहे ना,
जिगे.
द्या चला.
तो दरवाजा बंद कर नेऊन, नाही तर सगळं मागचं कपडे येतील.
अॅनिव्हर्सरी, हॅपी बर्थडे बोला का?
ये ये ग ती बघ, तिला बोलव आतेशला.
अॅनिव्हर्सरी नको.
Happy anniversary.
आत्या मानबीन काय ऐकायला तुझे वेणी
उगी
केक कापता.
ओये
ग गेम गोल्या भेटतील तुला खायला.
त्यांच्या बहिणीचा.
होय जेम्स गोली ये.
ये लवकर.
जाते का गेम गोली खायला?
गाईज त्या बघा, नशीब लगीन बिगीन नाही करान. आहे बा, कसा काय व्हायचा?
ये आजीकडे मध्ये ये ना आपण.
ये पटकन चल. ओय केकची गॅरंटी दिलेली नाही, सस्तावाला आहे. ये लवकर घे.
फोटो तर काढ तिथे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday लगीन लग्ना. काही जे बघा कशी आमच्या आशिव्यास रुसले, खूप रुसली, जेवत नाही. आम्ही चाललो झोला बांधायला. चल झोला बांधायला. नाही झोला बांधायला तू. गाईज ब्लॉग एंड करतो आता, जेवतो आम्ही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.